वाचा.
श्रीराम अद्वैत ब्रह्म निरूपिले, जे कल्पने रहित संचले, क्षण एक तदाकार केले मजया निरूपणे. तरी म्या तदाकार व्हावे, ब्रह्मची होऊन असावे, पुन्हा संसारासी न यावे चंचलपणे सर्वथा.
ठीक आहे. अद्वैत ब्रह्म निरूपिले, जे कल्पनेरहित संचले. ब्रह्म आहे, एकमेव ब्रह्म आहे, अद्वैत आहे, कारण दुसरे काहीच नाही असे आहे. आणि ते आहे कसे आहे? कल्पनेरहित आहे, पूर्ण संचलेपणे. काय म्हणतात ते, अपूर्णत्व काहीच नाही, पूर्णत्व, पूर्णाचे पूर्णत्व म्हणून ते ब्रह्म एकमेव आहे तसे आहे. आता हा जो श्रोता आहे तो म्हणतोय सद्गुरूंना, शिष्य म्हणतोय सद्गुरूंना, तुम्ही जे सांगताय निरूपण ते मला कळते आहे, समजते आहे. कल्पनेरहित जे आहे ते पूर्णत्व मला कळते आहे. मग कळते आहे ते माझे तसेच्या तसेच राहायला पाहिजे. पुन्हा कल्पनेच्या बाजूला कल्पनेचा संग घेऊन मला अजिबात जायचे नाहीये. पण असं होत नाही. हा संसार कधी क्षणाला मी होतोय ब्रह्माकार, पुन्हा क्षणानंतर हा संसार खरा वाटतो, कल्पना खरी वाटते, जन्मकल्पना, संसार कल्पना, जगकल्पना, आणि पुन्हा मी खाली येतो. तर ही बद्धता आणि मुक्तता, मुक्तता आणि बद्धता, हे माझे चक्र कधी संपणार? ते कृपा करून मला सांगा, मला तसा आशीर्वाद द्या, मला ते तसंच राहायचंय, मला वेगळं व्हायचं नाहीये ब्रह्मत्वापासून. तर हा मूळ शिष्याचा आग्रह आहे की मला ब्रह्म म्हणून ते होऊन राहायचं आहे. अनेक लोक ज्ञानी होऊन गेले, आत्मज्ञानी होऊन गेले, ब्रह्मज्ञानी होऊन गेले, ते कसे राहिले, काय त्यांचं सामर्थ्य, काय केलं त्यांनी, कोणता अनुभव त्यांच्या अंगी होता, ते मला कळलं पाहिजे. कारण याच्याशिवाय काही गती नाही हे मला आता उमजत आहे. बद्धो मुक्त इति व्याख्या गुणतो मेन वस्तुतः गुणस्य माया मूलत्वा न मे मोक्षो न बंधनम. हे जे तुम्ही सांगताय की हे सगळं जे काही जन्मानुभव म्हणून येतोय मला, बद्धता मुक्तता ही माझ्या अंगी नाही आहे, ब्रह्म म्हणून जे आहे त्याच्या अंगी नाही आहे, तर ही सगळी गुणवार्ता आहे. लक्षात घ्या तुम्ही सगळ्यांनी. सद्गुरू काय सांगताय शिष्याला, बाबा तुझे बद्धता आणि मुक्तता म्हणून समजतोयस ना, ते ब्रह्माच्या ठिकाणी नाहीच नाही. मग हे जे आहे कल्पनेतलं जे आहे त्याचा अनुभव तुला येतोय तो गुणामुळे आहे. गुण मूळचं तुझं स्वरूप जे आहे ते निर्गुण आहे, गुणवार्ता नाहीये तिथे, अजिबात नाहीये. पण त्याच ब्रह्मत्वाच्या ठिकाणी जो आहेपणा आहे तो आहेपणा हा गुण झाला. सत म्हणजे असणं जे आहे ते, आणि त्या असण्याचं असणं राहिलं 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 असणं म्हणून, आणि तिथे रज रज म्हणजे हालचाल, असण्यातून हालचाल होते, म्हणजे पुन्हा त्या सत असण्याचा जो गुण निर्माण झाला तिथे आणखी एक गुणवार्ता कानी पडली, श्रवणी आली, वाटू लागली, ती म्हणजे हालचाल होते असं वाटायला लागलं. आणि ती हालचाल मी म्हणजे आपण करीत आहोत असं वाटू लागलं, आणि ते जे आपण आहोत असं वाटू लागलं तोच तम झाला. बघा, सत रज आणि तम मुळामध्ये निर्गुण आहे, रूप नाही, गुण नाही, आकार नाही असं आहे.
पण तिथे आहे असं वाटायला लागलं, हालचाल सुरू झाली आणि त्या हालचालीचा अहम भाव आणि अहंकार याचा अंगीकार केला. हे सगळं कल्पनेतलं झालेलं आहे. तर ही जी गुणवार्ता आहे ती गुणवार्ता तू स्वीकारलीस आणि म्हणून बद्धता तुला वाटू लागलेली आहे कल्पनेतली, आणि म्हणून मुक्तपणाची काहीतरी अपेक्षा तू करीत आहेस. तर मुळात हे असं समजून घे की हे काही झालेलं नाहीये. अगाजे घडलेची नाही त्याची वार्ता पुससी काही, केवळ कल्पना आहे, वस्तुता काही झालेले नाही. म्हणून जन्मकल्पनेचा स्वीकार करू नकोस. जन्म ही कल्पनाच आहे हे लक्षात घे. मग बद्धता आणि मुक्तता कुठे राहिली? मुक्तताही नाही आणि बद्धताही नाही हे तुझ्या लक्षात येईल. तर लक्षात घ्या, बद्ध मुक्त ही कल्पनाच आहे केवळ. मुळामध्ये जे स्वरूप आहे, स्वरूप सत्स्वरूप, परम आत्मस्वरूप, त्याच्या ठिकाणी बद्धता नाही आणि बद्धता नाही म्हणून मुक्तपणाचाही वार्ता कल्पना तिथे नाही. मग लक्षात घ्या, काय पहिली ओवी काय वाचली तुम्ही? अद्वैत. हा,
ब्रह्म निरूपिले जे कल्पने रहित संचले क्षण एक तदाकार केले मजया निरूपणे.
तर तुम्ही जे निरूपण सांगितलंय मागच्या समासात द्वैत कल्पनेचं निरसन करताना, त्याच्या आधी विमल ब्रह्म सांगताना, हे सगळं ऐकताना मी तदाकार झालो, परंतु निरूपण ऐकेपर्यंत ते राहतं. पुन्हा संसारामध्ये येतो आणि कल्पनेचा आश्रय घेतो आणि तसा होऊन जातो. पुन्हा मला वाटतं की ते ब्रह्मत्व कुठे राहिलं? तर ते अद्वैत ब्रह्म लक्षात घे शिष्या, सद्गुरू सांगतात की हे काय घडलेलं नाही हे तुला कळलं पाहिजे. परमात्म स्थिती आहे तशीच आहे तुझी. तेव्हा देहकल्पनेचा स्वीकार करू नकोस आणि देहाधारित जे मन आणि बुद्धी यांचं विश्व यांचंच केवळ विश्व निर्माण झालेलं आहे. रूप आणि आकार हे जे काही तुला दिसत आहेत, भासत आहेत, ती केवळ गुणाची वार्ता आहे. तर गुणभाव तुला स्पर्श करीत नाही. मूळचा तू जसा आहेस तसा स्वतःसिद्ध सस्वरूप तू आहेस, हे लक्षात घे आणि तसा राहा. कल्पनेची वार्ता स्वतःला लावून घेऊ नकोस. मग तुझ्या असं लक्षात येईल की जे पुढे म्हटले शेवटी, म्हणून मुक्त विश्वजन जयास झाले आत्मज्ञान, शुद्ध ज्ञाने मुक्तपण समूळ व्हावं. हा, अरे इथे बद्धता कोणालाच नाहीये. अखिल विश्व हे मुक्तच आहे, मोकळच आहे, केवळ स्वरूपाकार आहे. स्वरूपाकार म्हणजे स्वरूपच केवळ. जसं आकाशामध्ये कुठेतरी ढग मेघ येतात, हा येतात असं वाटतंय, मुळात ते तिथे नाही काही, काही झालेलंच नाही. आकाश आहे तसंच आहे. मळब आलं असं वाटतं, आकाश आभाळलं असं वाटतं, परंतु आकाश हे आकाशच असतं, तसंच राहतं, तसंच आहे. हे तुझा म्हणजे परब्रह्माला गुणवार्ता स्पर्श करत नाही. तर उगाच हा जो अहंतेचा भ्रम निर्माण झालेला आहे, आपण म्हणून काहीतरी आहे, तर तो भ्रम मुळात मिथ्या आहे, नाहीच असं आहे. हा, त्यामुळे जन्मवार्ता तद्दन मिथ्याभास आहे, स्वप्नभास आहे. हे तू ओळख, हे तू जाण, आणि मग तुला सुख नाही, दुःख नाही, आणि म्हणून कसली आशा नाही, निराशा नाही. हा, कल्पनेचा जर स्पर्शच नाही आहे, मूळ असणंच जर निर्विकल्प आहे, आहे तसं स्वतः सिद्ध आहे, तर मग बद्धता नाही म्हणून मुक्तताही नाही, आणि मुक्ततेचा प्रश्नच निर्माण होत नाही. समूळ वाव आहे. मुक्तपण जे आहे तेही खोटं आहे. पण शुद्ध ज्ञानाच्या ठिकाणी कल्पनेचा अंश सुद्धा नाही, हे लक्षात यायला पाहिजे. तर त्यामुळे मग तुझ्या पुढे आता तो जे म्हटलेलं आहे की असो हे पुढती पुढे राहावे कोणे रीती, तर काय राहायचंय आणि काय वागायचंय हा प्रश्नच निर्माण होणार नाही तुझ्या ठिकाणी. तर हे निरूपण आहे ते तू सावध राहून ऐक आणि जसा आहे तसा राहा. हा, जय गुरु. राजा सद्गुरुनाथ निसर्गदत्त महाराज की जय.
अधिराज दत्त महाराज की जय. राजा
सद्गुरुनाथ सिद्धरामेश्वर महाराज की जय.
रामेश्वर श्रीराम वस्तू
आणि म्हणून बघा समर्थांनी ताबडतोब पुढच्या समासाची सुरुवात करताना शिष्याला सांगून टाकलेलं आहे ते काय आहे, जर पुढच्या समासाची पहिली ओवी
श्रीराम वस्तूसी जरी कल्पावे तरी ते निर्विकल्प स्वभावे, तेथे कल्पनेच्या नावे शून्याकार.
आलं लक्षात. आणि म्हणून वस्तुशी, वस्तुशी म्हणजे वस्तू, वसतू, वस्ती आहे तुझी जिथे ती वस्तू म्हणजे स्वरूप, म्हणजे परमात्म स्वरूप, म्हणजे परब्रह्म. तर त्याची जर कल्पना करायची असेल तर कल्पना करूच नको. म्हणजे काय, तू लक्षात घे की वस्तू म्हणून तुझी जी आहे, स्वरूप म्हणून जे तुझे आहे ते स्वभावे आपापतः वस्तुतः आहे तसे आहे, म्हणजे निर्विकल्प आहे, कल्पनेशिवाय आहे. तर कल्पना करूच नकोस कोणती. मुक्तताही नाही आणि बद्धताही नाही. बद्धता नाही म्हणून मुक्तता नाही. तुझे असणे निर्विकल्प आहे, सिद्ध आहे. जय गुरु. राजा सद्गुरुनाथ निसर्गदत्त महाराज की जय.
निसर्गदत्त महाराज राजा सिद्धरामेश्वर महाराज.